राज्यभराप्रमाणे परांडा विधानसभा मतदारसंघाचा निकाल देखील सगळ्यांनाच अनपेक्षित असा लागला. झालेली निवडणूक फारच अटीतटीची झाली. सत्ता आणि यंत्रणांचा वापर यासह भल्या मोठ्या धनशक्तीचा वापर करून सत्ताधाऱ्यांनी विजय प्राप्त केला असल्याचा आरोप भूम परंडा वाशी मतदारसंघाचे माजी आमदार राहुल मोटे यांनी केला आहे. या स्वाभिमानाच्या लढाईत भूम परांडा वाशीची स्वाभिमानी जनता आमच्यासोबत प्रामाणिकपणे उभी राहिली आणि लढली. मला अभिमान वाटतो, माझ्यावर प्रेम करणारी जनता तसेच महाविकास आघाडीचे सर्व नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी या लढाईत मनापासून साथ दिली, मेहनत घेतली. आम्हाला अपेक्षित असे यश मिळाले नसले तरी ही निष्ठेची, स्वाभिमानाची लढाई आम्ही मनापासून लढलो आणि जनतेनेही मतांच्या रूपाने आम्हाला भरभरून आशीर्वाद दिला. आमचे नेतृत्व आदरणीय शरद पवार साहेब यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली भविष्यातही आमचं काम अविरत सुरू राहणार असल्याचे माजी आमदार राहुल मोटे यांनी व्यक्त केले. भूमपरांडा वाशीतील सर्व मतदार, माझी स्वाभिमानी मायबाप जनता, गेल्या अनेक दिवस अहोरात्र झटणारे महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आपण सर्वांनीच हा लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी, लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी जो हातभार लावला आहे तो इथला भूमिपुत्र म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. यापुढे आपले सहकार्य आणि प्रेम असेच माझ्यावर राहील ही अपेक्षा.